नमस्कार, श्री स्वामी समर्थ धार्मिक कथा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बजरंग बाण पाठ करण्यापूर्वी कोणत्या गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत, आपल्याला बजरंग बाण पाठ करण्यापूर्वी कोणत्या खास गोष्टी करायच्या आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. तसेच बजरंग बाण पाठ का करतात, बजरंग बाण पाठ करताना कोणती खबरदारी घ्यावी, बजरंग बाण पाठाचं वाचन कसं करावं, बजरंग बाण पाठ किती करावेत, तसेच पाठ करण्यापूर्वी काय करावं, या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बजरंग बाण पाठ कसा करायचा, त्याचे फायदे काय आहेत, नियम काय आहेत हे आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलं आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण बजरंग बाण पाठ करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत हे आपण बघणार आहोत. श्री रामचरित मानस लिहिणारे गोस्वामी तुलसीदास यांनी रामचरित मानस लिहिण्यापूर्वी हनुमान चालिसा लिहिली होती आणि हनुमानाच्या कृपेनेच ते श्री रामचरित मानस लिहू शकले. असं म्हणतात की बजरंग पाठ देखील तुलसीदास यांनीच लिहिले होते. हा पाठ का करायचा आणि पाठ करताना काही सावधगिरी बाळगायला पाहिजेत हे आपण जाणून घेऊया. असं म्हणतात की गोस्वामी तुलसीदास यांच्यावर काशीमध्ये एका तांत्रिकाने मारण मंत्राचा वापर केला होता. त्यावेळी त्यांचे शरीर उकळले होते. नंतर त्यांनी बजरंग पाठ वाचून हनुमानाला मदतीसाठी बोलावले होते. हे पाठ केल्याने त्यांचे फोड एका दिवसातच बरे झाले. तेव्हापासून असा विश्वास आहे की हा पाठ शत्रूवर हल्ला करतो. बजरंग बाण पाठ का करतात? बरेच लोक आपल्या कृतीमुळे लोकांना नाराज करतात, त्यामुळे त्यांचे शत्रू वाढतात. काही लोकांना स्पष्ट बोलण्याची सवय असते, ज्यामुळे त्यांचे गुपित शत्रू असतात. असं देखील शक्य आहे की आपण चांगले आहोत आणि आपल्या होणाऱ्या प्रगतीमुळे देखील लोक आपला हेवा करतात, आपल्या विरोधात कट कारस्थान रचतात. अशा परिस्थितीत आपण खरे आहात तर बजरंग बाण पाठ आपल्याला शत्रूपासून वाचवून आपल्या शत्रूंना शिक्षा करतात. खरे आणि पवित्र लोकांनी हे वाचावे. बजरंग बाण पाठ केल्यामुळे शत्रूंना त्यांच्या केलेल्या कृत्याची शिक्षा मिळते, परंतु ह्याचा पाठ एका जागी बसूनच विधिविधानाने एकवीस दिवस करावा आणि नेहमी सत्याच्या मार्गावर चालण्याचा संकल्प घ्यावा, कारण हनुमान नेहमी खऱ्या आणि पवित्र लोकांचे साथ देतात. एकवीस दिवसात त्वरितच फळ मिळते. कधी कोणाच्या वाईट हेतूने बजरंग पाठ करू नये. कोणत्याही अनैतिक कृत्यासाठी बजरंग बाण पाठ करू नये किंवा कोणत्याही विवादाच्या स्थितीत विजय मिळवण्यासाठी बजरंग बाण पाठ करू नये. आयुष्यात काम करणे खूप आवश्यक आहे, म्हणून कोणतेही काम न करता यशप्राप्तीच्या हेतूने बजरंग बाण पाठाचे पठण करू नये. बजरंग बाण पाठ करण्यासाठी म्हटले जाते की ह्याचा वापर कुठेही कोणीही करू नये. एखादी व्यक्ती गंभीर संकटात असेल तर हा पाठ करावा. हे करण्यापूर्वी त्याला सिद्ध करावे. ह्याचा वापर करताना सावधगिरी बाळगावी. यामध्ये कोणतीही चूक होता कामा नये. जेवढ्या वेळा बजरंग पाठाचा संकल्प घ्याल तेवढ्या वेळा रुद्राक्षाच्या माळीने ते तो पाठ करावा. बजरंग बाण पाठ करताना त्या त्याच्या शब्दाचा उच्चार स्वच्छ आणि स्पष्ट असावा. आपण एखाद्या विशिष्ट उद्देशाच्या इच्छापूर्तीच्या हेतूने बजरंग बाण पाठ वाचत आहात तर किमान एक्केचाळीस दिवसपर्यंत हे पाठ नियमाने वाचावे. जेवढ्या दिवस हे पाठ करायचे आहे तेवढ्या दिवस ब्रह्मचर्य पाळणे आवश्यक आहे. मांसाहार वर्ज्य आहे. या पाठाचे वाचन करण्याच्या काळात कोणत्याही प्रकारचे मद्य किंवा तामसिक वस्तूंचा सेवन करू नये. हे पठण करताना हनुमानाच्या चित्रासमोर, मूर्तीसमोर कुशासन वर बसून विधिविधानाने पूजा करून त्याचे पठण करावे. या पाठाचे वाचन बऱ्याच वेळा शनिवारीच केले जाते, परंतु मंगळवारी देखील याचे पठण करू शकता. हे पाठ करण्यापूर्वी संकल्प करायचा आहे की आपले इच्छित कार्य पूर्ण झाल्यावर हनुमानांसाठी नियमानं काही ना काही करू. याशिवाय रामाची स्तुती वाचावी आणि विधिविधानाने पूजा केल्यावर पठण करावं. पाठ पूर्ण झाल्यावर भगवान श्रीरामाचे नामस्मरण करून कीर्तन करा. बजरंग बाण पाठ करण्यापूर्वी पाच वातीचा तुपाचा दिवा लावा. अशा प्रकारे सात गुगळाची धूपकांडी लावून सुवास पसरावा. हनुमानाला चमेलीचे तेल, गूळ, हरभरे, जानव, विड्याचं पान अर्पण करा. चुरमाचं लाडू किंवा इतर हंगामी फळे देखील ठेवू शकता. बजरंग बाण पाठ केल्यामुळे शनी, राहू, केतू यापासून मुक्ती मिळते. को कोणताही अपघात राहू, केतू, शनी हे घडवतात, जस जसे की एकाएकी आग लागणे, गाडीचा अपघात होणं किंवा एखादं संकट येणं. हनुमानजी या सर्व संकटापासून वाचवतात. यासाठी आपण नेहमी त्यांच्या शरण जाऊन बजरंग पाठाचे वाचन करू शकतात. मंगळ दोषापासून मुक्ती मिळते. जर एखाद्याच्या कुंडलीत मांगलिक दोष आहे, ज्यामुळे त्यांचे लग्न होत नाही किंवा वैवाहिक जीवनात संकट येत आहेत, तर तर नियमाने दर मंगळवारी बजरंग बाण पाठाचे वाचन करावं. नियमानं हे पाठ पठण केल्यामुळं मांगलिक दोष लवकरच दूर होतात, मंगळ दोषापासून मुक्ती मिळते. तर बजरंग बाण पाठ करताना या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. तर ही माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.